नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे bhendi fry. Bhendi fry कशी बनवायची ही मी तुम्हाला दाखवणार आहे. ही छोट्या मुलांच्या टिफिनसाठी मी भेंडी बनवलेली आहे आणि सर्वांसाठीच ही भेंडी आपण करणार आहोत. चला तर आपण आता भेंडीला सुरुवात करू. ही भेंडी मी माझ्या शेतातून आणलेली आहे. हिरवीगार लुसलुशीत आणि जास्त मोठी नाही आणि छोटी नाही, एकदम मीडियम साईजची ही भेंडी आहे. बघा, मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि ही ही भेंडी करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडंसं खोबरं मी बारीक कप करून घेतलेलं आहे, थोडीशी शेंगदाणे, मीठ आणि लसूण हा सोलून घेतलेला आहे, तीन दोन ते तीन लाल मिरच्या. आता ह्या भेंडीला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट हे भेंडीला मध्यभागी कट करायचं आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवलेले आहे तशी भेंडी कट करायची आहे. आणि आपण चारी बाजूनी कारलं कसं कापतो तसं ते भेंडीला काप करायचे, इकडून दोन छेद तिकडून दोन छेद अशी भेंडी मसाला भरण्यासाठी आपल्याला अशी भेंडी कट करावी लागते. तुम्हाला मी दाखवलेलीच आहे. चला आता आपली सर्व भेंडी कट करून घेऊ आणि इकडं मसालाही तयार करून घेऊ. आता भेंडी आपली कट झालेली आहे आणि भेंडी ही हिरवीगार भेंडी आहे, शेतातून एकदम ताजी लुसलुशीत भेंडी आहे. बघा तर भेंडी किती सुंदर दिसत आहे. आता मी हे वाटण तयार करीत आहे. आता मी खोबरं आधी बारीक करून घेतलेलं आहे, कारण खोबरं आणि शेंगदाणे जर आपण त्यामध्ये टाकले तर खोबरं तसंच राहतं. ही टिप्स तुम्ही भेंडी करताना वापरत जा किंवा इतर खोबरं आणि शेंगदाणे जेव्हा तुम्हाला वाटणात वापरायचे असेल त्याच्या अगोदर खोबरं तुम्ही अगोदर बारीक करून घेत जा, त्यानंतर शेंगदाणे व मिरच्या त्यामध्ये टाक. त्यामध्ये आता मी थोडीशी धना पावडर, थोडीशी हळद आणि मिरची पावडर टाकणार आहे. हे मिश्रण सर्व तयार करून घेणार आहे. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता कढई आता गरम करायला ठेवू. आता आपली कढई गरम करायला मी ठेवलेली आहे. बघा, अशी भेंडी जर केली तर लहान मुलं चा लहान मुलांना खूप आवडते. अशी भेंडी केली त्या मुलं डबाही डब्याची भाजीही घरी आणत नाही आणि अशी भेंडी मुलांना खूप आवडते. तुम्ही अशी नक्की ट्राय करा. चला तर आता आपली कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये मी दोन वागळ्या तेल घालून घेतलेलं आहे. आपले हे नॉर्मल मसाले मी सर्व काही टाकून घेणार आहे. थोडंसं जिरं, थोडीशी मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडरचा वापर उगं थोडासा केलेला आहे बघा, किंचितच, कारण आपण अगोदरच हळद पावडर वापरलेली आहे. आता चला, आता आपल्या हे चांगलं तडतडायला सुरुवात झालेली आहे. बघा तर आता यावरून आपल्याला भेंडी टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये सर्व काही आता मी एक एक भेंडी भरणार आहे. अशा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशा सर्व भेंड्या मी मसाला ते वाटण जे केलेलं आहे ते असं सर्व भेंडींमध्ये भरून घेणार आहे. याने काय होतं, भेंडी ना चिकट्या होत नाही आणि काहीच नाही. आणि फ्रायमध्ये सर्व भेंडीमध्ये मसाला असल्यामुळे हे खूपच रुचकरी भेंडी होते आणि खूप टेस्टी. ही रेसिपी खूप सोपी आहे, पाच मिनिटात रेडी होते. बघा आता मी सर्व भेंडीमध्ये कसा मसाला भरा भरवत आहे तुम्हाला दाखवला. आता हे मसाला आपला बघा सर्व काही मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. मीठही घालायचं नाही वरून, काहीच नाही. तो मसाला सगळा आणि थोडासा उरलेला मसाला मी भेंडी वरनं घातलेला आहे, तुम्हाला ते दिसतच आहे. सगळं सर्व भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची, म्हणजे कसं तो मसाला वर वरून पण भेंडीला लागला जातो आणि भेंडी ही रुचकर लागते. आणि आपण दोन किंवा तीनच मिरच्या वापरलेल्या आहे आणि थोडीशीच मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट स्पायसी आवडत असलं तर तुम्ही जास्त मिरच्या वाटणात घालू शकता किंवा वरून ला काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करू शकता. तुम्हाला जसं आवश्यकतानुसार तुम्ही मिरचीचा वापर करा. मी मला एवढीच तिखट, मुलांना एवढीच तिखट भेंडी करायची आहे, त्यामुळे मी एवढंच प्रमाण वापरलेलं आहे. आता यावरनं मी झाकण घालून घेणार आहे. एक दोन मिनटासाठी वाफ काढून घेतले की भेंडी मऊ अशी लुसलुशीत होते आणि छान लागते. आणि जास्त तेलात सारखं सारखं परतवल्यामुळे भेंडीचा कलरही हिरवागारच राहिला आहे आपला. आता बघा दोन ते तीन मिनटं झाले, आता झाकण काढून घेणार आहे मी. बघा भेंडी जशी आहे तशीच झालेली आहे आणि भेंडी चिकट नाही झालेली. बघा ना तर भेंडी किती चिकट होते. चिकट कशामुळे नाही झालेली, त्यात आपण मसाला भरायला आणि थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे आपण. बघा तेल जास्त वापरल्याने चिकट होत नाही. आपली भेंडी शिजलेली आहे, मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघा तरी पण मी एका मिनिटासाठी गॅसवर ठेवणार आहे आणि मग आता काढून घेणार आहे. आता चांगली भेंडी आपली तयार झालेली आहे. बघा आता तुम्हाला मी दाखवणारच आहे किती सुंदर भेंडी झालेली आहे. बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे. बघा आपली भेंडी रेडी झालेली आहे. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी माझ्या मुलांचा टिफिनही भरत आहे, तुम्हाला मी ते पण दाखवलेलं आहे. ही भेंडी चपातीसोबत तशी ही मुलं खातात आणि ही भेंडी खूप रुचकर आणि टेस्टी होते. बघा आता आपला टिफिन रेडी आहे आणि भेंडी पण रेडी झालेली आहे. बघा किती सुंदर असा आपला डबाही रेडी आहे, भेंडी पण रेडी आहे. चला तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.